त्याला म्हणजे भाषा राहते त्याची, जो म्हणला का?
भाषा जो म्हणा लागत जो ज जा जी जी जु जू.
जो म्हणला होता का?
हा हा मग होता ना.
तुम्हाला शाळेत होतं की नाही बाराखडी? मी तर काय
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा सकाळी सकाळची वेळ आहे मस्त, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघा सकाळची कामं चालूच होते, स्वयंपाक वगैरे झाला. तर बघा आता लगेच आपल्याला जायचं होतं तिकडं, कारण आता स्वयंपाक झाल्यानंतर मंदिराकडं जायचं राहतं देवीला नैवेद्य वगैरे घेऊन. तर बघा आता माझं पण बाकी सगळं काम आवरलेलं आहे. तर बघा इकडं जनावरं पण इकडं बांधले आणि इकडं सकाळचे मग सगळे काम आवरून झाल्याच्यानंतर त्यांना बघा ग गिन्नी गवत आणलेलं होतं वासराला, मस्त आता गिन्नी गवत खाऊ राहिले. आणि आमच्या घरी आज कोण आलेलं आहे आम्ही तुम्हाला दाखवणारच आहे बघा. तर आपल्याकडं म्हणजे उंट नावाचा प्राणी म्हणजे आपण फक्त एक शब्द फक्त पुस्तकातच वाचलेला राहतो, कारण जास्त करून आपल्याला पाहायला पण भेटत नाही. तर बघा आज आमच्या घरी मस्त असं उंट आलेले आणि बाबा घेऊन आलेले त्या उंटाला. आणि तुम्ही बघा या उंटाची हाईट किती आहे, किती असं ना,
खुलताबादचे बाजारमध्ये बाजार बाजारामूर्ती मला सांगा, तिथले बाबा म्हणा खुलताबाद बाजारामध्ये सांगा तिकडे.
कुठे आले बाबा तुम्ही? खुलताबादचे आहे का?
हा ते कुठून बोलता ते?
भरपूर लांबचे आहे मग तुम्ही.
नाही नाही, कोणत्या कडून बोलता ते फोनमध्ये? जा ना तुम्ही घेऊन त्याला.
चला चल सोनपापडी चल.
चला चला.
सोनपापडी भेवाटत तुला?
अरे हे बघ सोनपापडी, आ हे बघ लय भारी राहतं बरं का.
चला
हे बघ ना, लय भारी राहतं ना.
बघा किती छान उंट आहे.
बस मला नाही.
आणि आपण फक्त पुस्तकातच पाहायला राहतो, तसं काही आता डायरेक्ट आज रिअल पाहायला भेटलेलं आहे आपल्याला.
जा तुम्ही, जा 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 जा
जाऊ मी, काही नाही करीत ना?
आवा अ आबा तुम्ही तुमची एवढी हाईट आहे त्या उंचावर, त्या उंटा पुढे तुम्ही इतके मोठे दिस राहिले.
काय नाही जा. तिकडे डोकं लाव, डोकं लाव तिकडे.
इड लावू का?
गिरे मान जाऊ दे म्हण देवा ट्रॅक्टर.
देवा आमच्या आबाचं युट्यूब चॅनल चांगलं चालू दे, पटकन पुढे जाऊ दे.
हां
काही नाही करीत ना?
नाही नाही, काही नाही करणार.
पा किती मस्त उंट आहे बाबा. याच्यावर वरती काय ते?
ते वरती ते खोगीर असतं, मदार असते, मदार सांगा तिकडे.
हा का हा का. हे बा आता मम्मी आणि सोनपापडी चाललेले बर का.
ए मग सोन बापडी चला तुम्ही तुम्ही चला ना.
काही नाही करीत ना तो उंट, पाय सुद्धा दादा. हा मी पण जाते ना. आरा चाल, आज जा डबल जाय ना.
मी गेले.
हां डबल मम्मी सोबत
चला तेच बाप्पा करायचं, चला चांगलं राहतं बरं का.
पूजा बिजा करावं लागेल.
पूजा करू ना, है नाही.
पूजा करणार नाही.
मी मम्मी सोबत.
ह्याची हाईट किती असेल ना बा?
आणि नऊ फूट
नऊ फूट आहे का?
नऊ फूट आहे का?
अरे बाप भरपूर आहे बापरे.
ते बघा ना ना हिचं नाव राणी म्हणा आणि
राणी आहे का?
राणी का?
तिची मुलीचं नाव र- शिवानी.
ह्या उंटाच्या मुलीचं नाव शिवानी आहे का?
शिवानी खा मालगावमध्ये ती बांधील आय
मालगाव इथं चालले गावात.
गावात येले का?
आईजवळ. नाही नाही, आज नऊ दिवस झाले ना.
हा का
नऊ दिवस झाले का?
आई सोबत आहे म्हातारी.
हा का. तुमच्या आई आले काय?
हां घरवाली आणि नातू आहे.
हा हा तुमच्या घरवाली. हा हा.
हे किती दिवसाचं असेल तरी? किती वर्षाचं?
हे असं तरी पस्तीस वर्षाची,
पस्तीस वर्षाच म्हणजे उंट आहे याचं वय बघा.
पस्तीस वर्षाचं.
प पस्तीस पहिलेच मुलगी तिच्यावाली.
हा का
हा का?
पस्तीस वर्षामध्ये एकच मुलगी देत होती,
हा का.
पस्तीस वर्षात एकच.
परत नाही एक, परत नाही.
म्हणजे पूर्ण तिच्या म्हणजे ज्या उंट आहे त्याच्या पूर्ण जन्मामध्ये एकदाच पिल्लू देता का?
एकदा एकदाच आता नाही देणार.
नाही का?
आता तेच शंभर वर्ष जगेल ती.
म्हणजे उंट शंभर वर्षाचा का?
शंभर वर्ष आता सत्तर वर्ष जगेल ती.
अरे बापरे.
भरपूर म्हणजे वय भरपूर राहत ऐक नाही.
वय भरपूर. आणि उंटा उंटाच्या पोटात पाणी असतं, इकून तीस लिटर पंधरा, इकून पंधरा असं असतं बघा ते.
आणि हां हां हो का? आणि म्हणजे आता आता जर उंट पाणी पिला त्याच्यानंतर किती दिवसांनी पाणी पिन डबल?
तो डबल आता आठ दिवस झाले पिलेला आहे.
हां
आता दोन महिन्यानंतर पाणी पिल, दोन महिन्यानंतर.
डायरेक्ट दोन महिन्यानंतर? अरे बापरे.
पोटात पाणी असल्यामुळं तो त्याच्या आधारे सहा महिने जगू शकतो.
हां एवढी कॅपॅसिटी त्याच्यामध्ये?
एवढी कॅपॅसिटी देवान दिली परमेश्वराने.
अरे बापरे, आपल्याला एक तास सुद्धा होत नाही पाण्याशिवाय.
नाही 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 होत नाही असं नाही.
बघा ना. आणि खरं तर उंट म्हणजे वाळवंटातच राहते, त्याच्यामुळे त्यांना
ते मदार ते मदारी त्या मदारीमध्ये पाणी असतं ते ती खांद्यावर बघा बसून दाखवू का तुम्ही?
हा ना ते
निघा ना मग बसवतो ना मी.
हा हा चालन चालन.
हां चालून द्या तुम्ही हेड इकडून जा असं मानी घालून.
हा हा
मानी घालून
तुमचं माहेर कोण गाव
इथं जाते गाव.
जाते का?
जाते का टेम्पी?
हा जाते गाव टीम.
हां खरंच नाही.
चल सोना, चल आरा.
चला
ए चल ना, तुला यायचं ना, चल चला
सोनबाबडे घाबरू नको, जाय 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 जाय.
सोनपापडी जाय जा मम्मी सांग.
चल चल चल. मी इकडून काही नाही करते बघ, असं हा चल, खालून जाईल.
तिकडे गेलोच नाही ना अजून. हां हां बस चल ना सोनपापडी.
चांगलं राहतं ना
हां चला बस.
त्याला बस. म्हणजे भाषा राहते त्याची, जो म्हणला लागत का?
भाषा जो म्हणायला लागत जो तुमचं ज जा जी जी जु जू
जो म्हणला होता का?
हा हा मग होत ना.
तुम्हाला शाळेत होतं की नाही बाराखडी? मी तर काही शिकले बघा.
हा का, पहा ना.
बस त्याच्यावर दोनशे एक ना नाही दोनशेची नोट तिकडे दिली त्याला शंभर शंभर.
बापरे, म्हणजे एका शब्दात लगेच नुसतं म्हणलं म्हणजे लगेच बसून जात ऐक नाही.
हो आता तुमचा कार्यक्रम संदलचा हे ते वगैरे गणपतीची मिरवणूक सजल्या जाईन हो.
हा का?
आणि मग उठतो आणि पुढं मग बँड वगैरे तुमचं ढोली बाजा.
हा का? मग त्या आवाजाने काहीच नाही होत त्याला?
नाही काहीच बेत नाही.
अरे बापरे.
सर्व कार्यक्रम आता ना आमचे आठ आठ नऊ दहा दहा हजाराचे मग असं आहे ना ते.
हा का, भारी ना.
आणि मिरवणूक होऊन परत गणपती पुढे जातो बसतो. ते सज मुली राहतात बसेल तलवारी घेऊन अशा साजून शिवाजी राजासारखे म्हणजे माळ माळवे मावळे असे मुलं मुली काही उंटावर बसतात काही.
हा का? हा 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 का? हा हा भारी ना मग. सोनपापडी याच्यावर बसायचं तुला, आपण फोटो काढून मस्त चालेल. याच्यावर बस ना,
नाही बसून नसेल त्यांनी.
बसून नाही देत का?
अरे हो अरे
अरे हो हो,
हो थांब थांब थांब.
त्याचं त्याचं नका ते दाणे दुसरं कमी लागतात.
भूक लागली काय
दर्शन घेतो मी पण लय कमी आहे ना.
बाबा? कुपनचे घरचे नाही.
नाही ना आहे पण ते लयच कमी आहे ते.
नाही कुपनचे ते घरचे नाही, आम्हाला गहू नाही ना म्हणून याचा.
पली पलीकडून टाका तिथे
हा?
पलीकडून
ह्या याच्यात टाका,
पण दक्षिण लय कमी आहे ना पलीकडून पलीकडून.
टाक, पलीकडून टाक.
हा
दुसऱ्या बारीने देईन मी जास्त.
ह्या याच्यात गहू आहे.
नका नका डाळ द्या काही हरभऱ्याची.
हरभऱ्याची डाळ नाही बाबा, हरभरे पेरले मागच्या वर्षी पाऊस नाही.
राणी
राणी, तिचं नाव राणी,
राणी नाव आहे राणी. अरे बाप,
तिच्या मुलीचं नाव शिवानी.
हो का?
तिच्या मुलीचं नाव म्हणजे आपल्याच गावात आहे ती.
रा ताई उभं राहा.
वहिनी पाहू मी त्याला हाईट पाहतो बरं. मी
हा पहा ना.
का बरं तिची हाईट?
मम्मी माय बाय हाईट आहे तरी वय बाय
नऊ फुटे बाबा योगी पोरगं बी नऊ फुटे.
हां हो ना नाही ते
नऊ सहा आहे.
नऊ नाही सहा फुटे
साई नऊ फूट पहिले माणसं होती आमचे
उंट किती फुटे?
उंट, नऊ फुटे म्हणले ना बाबा.
आजोबा ते पहिले आपले दादा ते होते नऊ नऊ फूट. त्याला चार चार भाकरी लागत होते खायला आहे की
हा का?
हो
नाही? चार चार भाकरी खात होते पहिले म्हातारी.
खरंच बरं का, लई दिवसानंतर उंट पाहायला भेटला बरं का आपल्याला.
अजून लय दिवस झाले ताई.
सत्तर वर्ष जगन बाब म्हणते,
सत्तर
हो का?
म्हणजे आता पस्तीस
शंभर वर्ष आयुष्य.
सत्तर
वर्षाचा आहे तो.
म्हणजे आता बाबा तर बाबाची पोर एक चाली ते त्याला लेक.
वर्ष इकडून नातू नातू आहे ना ले लेख तर आहेच म्हणून नातू चालू दिला.
हो का?
माझी वय झाल्यावर पोळ्या झाल्यास.
हो का? काय सोनपापडी चालली.
पोळ्या द्या दोन. अरे
हा हा
पोळ्या द्या.
सोनभाऊ चल.
अजून पोळ्या करायच्या.
अजून पोळ्या करायच्या आहे.
मी आताच आले मंदिरात, तिकडे मंदिर नाही बाबा.
हो ना, एकदा मागच्या टायमाला भेटला तुम्हाला.
आता मागच्या तीन वर्ष झालं तिथून आले मी, अजून येऊनच राहिले, घरात नव्हते गेले.
हा हो ना, पूजाला जाते ना माहिती ना.
हा
इकडे पलीकडे आका तुम्ही.
हा हा.
असला नाही असा त्याच्यात दिसा तुम्हाला घरी.
हा हा
बाबा
हे तुमचं सगळं
असं मग आहे ना मोबाईल.
तुमच्या नातूकडे मोबाईल असेल ना? मोठा मोबाईल.
या मोबाईल असेल ना.
शहाऐंशी.
अं, सगळ्यात जास्त उंट कुठं राहते बाबा?
हे जोधपूर असते, भिलवाडा तुमचं
जोधपूर,
मग कोणत्या म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये?
राजस्थानमध्ये, राजस्थान भिलवाडा जिल्हा,
राजस्थानमध्ये का? भिलवाडा. हा हा
भिलवाडा जिल्हा.
तिकडं असतो बघा उंट.
हा ना.
उंटाचा बाजार भरतो तिकडं आठवड्याला, उंट खरेदी होतात
हा का? हा.
खरेदी होता का?
तिकडं. सर्व पीक पिकून राहिलं आता, कपाशी तूर भा लय तिकडे पीक.
हो का
आणि तिकडं तर वाळवंट आहे ना, मग तिकडं कसं काय म्हणजे पिकत पाणी राहतं का?
नाही पिकतं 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 पाणी असतं, लय पाणी झालं हा.
बाबा? आता हा उंट जर एखाद्याला का बाबा हा उंट जर एखाद्याला विकत घ्यायचा असला तर केवढ्यापर्यंत भेट?
हा उंट साठ हजार सत्तर हजार
हो का? बापरे, भरपूर.
हो का?
ची किंमत असते, पन्नास हजार तीस हजाराच्या पुढे असं किंमत असते
बरं, तीस हजाराच्या पुढंच.
हा हा.
हो का?
त्याच्यावाली. हा उंट म्हणजे तिकडून आपल्या नांदेड जिल्ह्यात येतो बघा विक्रीला.
हां हां. नांदेड जिल्ह्यात
नांदेड जिल्हा घोड्याचं माळेगाव खंडोबाचं बा बाजार भरतो.
तिकडेच बा बाजार वेळ भरतो तिकडं.
आता येईन बघा येळा अमुष्या.
हो का?
आणि उंट तिकडे येतात हजार ते दोन हजार उंट येतात विक्रीला.
आणि आता समजा
विक्रीला.
सगळे व्यापारी, तुम्ही व्यापारी राजस्थानचे, कोणी बेंगलोरचे, कोणी नाशिकचे, कोणी नांदेडचे, असे व्यापारी असे मेळे असतात.
हां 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 हां
असे तुमच्या वावरामध्ये एक हे गल्ला तो गल्ला असे असे पाहतात.
हां हां हां.
मग उंट ज्याला लागतो सर्कसवाले वाघ घेतो, हत्ती घेतो, घोडे घेतो सर्कसवाले
सर्कसवाले. हां हां हां. तुम्ही हा म्हणजे उंट
तुम्ही विकत गेले हा का?
बरं का ताई. हां
विकत घेत
हा उंट विकत गेले तुम्ही?
विकत गेले पंचावन्न हजाराचे याची पिल्लून ती
पंचावन्न हजाराच गेले का?
हम्म.
शिवानी ही
हा.
हां हां.
मायलेकीची पंचावन्न हजार किंमत घेतली बघा.
हो का?
मग तुम्ही अं, जेव्हा शिवानी झाली त्याच्यानंतर घेतलेलं आहे का?
हा ती नाही तिकडूनच आली जनलेली, राजस्थानमधून आली बघा ती.
हा का? हा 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 का?
राजस्थानमध्ये.
असं झालं ते, तिकडून आली बघा ती.
हो का?
हा हा
बरं बरं.
मग इकडे आता तीन वर्ष झाली ती.
हो का?
ती असं खोगीर मुलं बशी ती, आता अशी मुलं बशी ती.
हो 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 हो.
आता मुलगा आमचा गावामध्ये मालगावमध्ये मुल मुलगा बसून राहिला, त्याचा धंदा झाला बघा, पाचशे रुपये धंदा झाला त्याचा.
हा हा. हो का?
पाचशे रुपये का?
मग भारी ना.
मग
आणि छोटा पिल्लू केवढा आहे ते? शिवानी केवढी आहे?
मोठी इतकी उंची झाली ना ती आता, इतकी इतकी.
इतके? हा का?
मग
हा, मग आता तीन वर्ष झाले ना तिला पण.
ती म्हणजे आम्ही तिला चालू केलं असं शिकवलं तिला, शिकवलं तिला असं.
हा का? हा, म्हणजे शिकवलं. हा, त्यांची बी भाषा ते जो जो म्हणले ती लगेच बसून गेले खाली.
हां ते म्हणजे बसणे असं आहे ते.
हा
तुमच्या सजूपर्यंत उठत उठणार नाही, नाही तिचं पूर्ण सजल्यानंतर उठणार.
नाही का?
मग तुमचे डोली बाजा,
हा
हा हा
पुढं बँड वगैरे लावा, डी जे लावा, मग वर मुली मुली बसतात.
तरी ना उभा राहते का?
गणपतीच्या कार्यक्रमामध्ये
हा हा
हो का?
शिवजयंतीला ढालपट्टा घेऊन अशा मुली सजून असे ड्रेस घालून बसतात आणि मिरवणूक होती सर्व
हा
हा.
हो का?
गावात.
मग किती भारी पा ना.
असं असं आहे ते.
बस बापरे बापरे.
बस तिथं लय घाबरती बाई.
मी कशी गेले बापू तुला बसायचं.
माल देईन का बापासून?
नाही तुम्हाला नाही नाही
नाही का?
लहान पोरा,
ते तुटून जाईल ना ते खोगीर.
लहान पोरा
हां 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 हां.
लहान लहान पोरांना सोमपापडी
ही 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 बसू शकते ही मुलगी यायच्या दादा.
दिदी बसते का?
बसती का ए, बाई सोंप अरे तर लय
आता फुटून निघाल ना.
आ बैस ना, काही नाही करत ना.
अरे बैस ना सोन्या तू.
तुमचं असं हिडीव होईल नाही तर असं इथं
हा मस्त.
हा मग त्यासाठीच ना, मग व्हिडिओ
फिरलो आहे की नाही?
हा फिरायला येईन
काढायसाठीच ना मग.
हा ना, ते याय ना ते
मस्त होईन ना सोनपापडे, किती छान बसली त्याच्यात.
दोघी ताई ताई बिन बा- बापू बस.
पहा ना, तुमचं व्हिडिओला जाईन ना, आमच्या युट्यूबला जाईन ना.
तुम्ही पहा बाबा उद्या
मग उद्या पाहतो मी
हा बरं
तुमच्या पाहुणे
व्हिडिओ.
बरं, ये कोणाने
रावळ्याच. हा हा
चालेल
लय आभाळ आला आज बी.
हा ना स्वयंपाक पोळी मागितली तर
हा
बरं येतो एवढं
अजून पोळ्या व्हायच्या बाबा.
हा ना,
राहतो आता.
हा ना, मी आत्ताच आले तिकडून.
भाजीन ते केली पण मग पोळ्या राहिल्या.
कुठे देतो पाय. हम्म. बरं येतो.
हा
हा हा या जा
चालेल चालेल.
पाहिजे ते.
या जा.
चालेल.
भजा
ए येडी काय असं काय करते?
पैसे म्हणलं तर बसत नाही.
लय येडी बाई सोनपापडी, किती भारी.
भजा गप.
चल रे चल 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 रे चल इकडे ये, चल.
किती आईची
भजा तू त्याच्या पुढे एवढा एवढाच आहे.
नाही लय हाईट राहते याची.
अरे भजा तू ए चल इकडे चल.
भैया
तर बघा आपल्या घरी मस्त असा उंट आलता. अरे किती मजा आली मग. हा
मी मी म्हणत होते पप्पाला काल म्हणत होतो मी उंट येईल म्हणून.
तू पप्पाला म्हणला होता का? हा काय हो का, तुला स्वप्न पडत काय उंट येईन पाहिले की सोनपापडी? तर बघा आज मस्त असं उंट आला आणि त्याचं म्हणजे आम्ही दर्शन वगैरे पण घेतलं, कारण चांगलं राहतं बरं का ते. तर बघा एकदम भऱ्यात आहे मग मी उंटाच्या खालून गेलेलं.
हा लय भारी.
आणि चला आता मग बाकी सगळं आवरलं, फक्त पोळ्या राहिलेल्या होत्या. तर मम्मी म्हणे मी आता पोळ्या करून घेते. अं, बाकी भाजी वगैरे आवरली आणि मस्त उंटाचं पण दर्शन झालेलं आहे. आणि आरा आरा सोनपापडी त्यांना म्हणलं त्याच्यावर बसा, पण त्या इतक्या घाबरल्या कारण त्यांनी पण पहिल्यांदाच उंट पाहिलेलं असणार आहे. कारण आम्ही पण एकदा म्हणजे अं, गावात असं अं, लहानपणी जेव्हा आम्ही गावात राहायचो तर अं, तेव्हा यायचे बरं का कधी मधी उंट, पण आता खूप दिवसांचा आलाच नव्हता. तर बघितला खूप छान वाटलं आणि थोडंसं काहीतरी वेगळं बघितल्यावर भारी पण वाटतं, कारण अं, आपल्या इकडं जास्त करून काही उंट राहत नाही अं, ज्या वाळवंटा भागात तिकडं. आणि आता इकडं थोडंसं म्हणजे अं, येतात ते अं, फिर म्हणजे फेरफटका मारायला, थोडंसं म्हणजे धान्य वगैरे द्यावं लागतं त्यांना, तर दिलं, दक्षिणा पण दिली. तर अं, चला आमचा म्हणजे छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.